संघर्ष योद्धा ज्यांना म्हटलं जातं ते म्हणजे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचा रत्नागिरी जिल्हा दौरा सोमवारी आयोजित करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस प्रशांत यादव यांच्या नेतृत्वात भव्य अशी बाईक व तीन चाकी रिक्षा यांची भव्य अशी रॅली आयोजित करण्यात आली होती. दादा, रिक्षाला झेंडा लावून कुठे चाललाय?
साहेबाची रॅली आहे.
नाव काय?
शरद पवार.
शरद पवार. बरं, एकूण चिपळूणमधल्या सर्व रिक्षा सहभागी झाल्यात काय?
हो.
किती रिक्षा असतील?
आता जवळजवळ आता मोजता येणार नाही तरी पण आठशे.
आठशे. रॅलीमध्ये बहुसंख्येने कार्यकर्ते, नागरिक सहभागी झाले होते. संपूर्ण चिपळूण शहरात तुतारीचा नाद घुमताना दिसून आला. शहरामध्ये अनेक ठिकाणी शरद पवार यांच्या स्वागताचे बॅनर झळकले आहेत. त्याचबरोबर प्रत्येक रिक्षावर तसेच बाईकवर तुतारीचे झेंडे फडकताना दिसून आले.
घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राचा हुंकार थरथर दिल्लीचा दरबार, महाराष्ट्राचा हुंकार थरथर दिल्लीचा दरबार. सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कणखर भारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी. घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राच्या मातीला ज्यांच्या घामाचा गंध, ज्यांच्या घामाचा गंध, रात्रंदिन खपून ज्यांनी जनतेस दिला आनंद, जनतेस दिला आनंद, ज्यांच्या दिग्विजयासाठी ही काळाची ललकारी. घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादीची तुतारी.
सह्याद्री समस्थित प्रज्ञ राहुनी या सुख दुःखात, चढ उतार एक समान अविचल.